भोग त्याची अटला भेद. हे कर्म असणार आपल्याला भोगून संपवावं लागतं. मग पुन्हा पाप कशाचं अंगाला लागतं? जे चुकीचं कर्म केलंय त्याचं पुन्हा पाप, आणि पुन्हा पाप झालं की पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे फलदुस्तारे सुखिया पारे पाणी मुरारे. मग त्यासाठी काय? भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम. ह्या सगळ्यातून पर्याय तरुणोपाय काय जर असेल तर ते भगवंताचं नामचिंतन. मग बाबा आम्ही कर्मच करत नाही काही लोक म्हणते, कारण पुन्हा जर चुकीचं कर्म घडलं तर पुन्हा पाप आणि पुन्हा जन्म मृत्यूचा फेरा, आहे की नाही?
केले कर्म झाले तेची भोगावे, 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 केले कर्म झाले तेची भोगावे.
केले कर्म झाले तेची भोगाले. भर कशावरती द्यायचा? तेची. ते केले म्हणून आले, न करता यायला, न करता यायला काही कारण नाही. ते केले म्हणून आले. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. मग चुकीचं कर्म जर घडलं तर त्याचं पाप लागतं आणि ते पाप फेडण्यासाठी पुन्हा जन्माला येऊन कर्म करावं लागतं. मग आम्ही कर्मच करत नाही, आहे की नाही? आम्ही कर्मच करत नाही तर असं पण चालत नाही. कर्म करावंच लागतं आणि कर्म केल्याशिवाय पर्याय नाही.
भगवद्गीतेमध्ये ज्यावेळेस अर्जुनाने सांगितलं की मी युद्धाला नकार देतोय, का? पुढं असणारे माझे आप्तेष्ट आहेत, माझे सगळे सोयरे आहेत, काका आहेत, भावंड आहेत, ही माझी आहेत. पण क्षत्रियाचा धर्म काय? हा युद्ध करणं हा क्षत्रियाचा धर्म आहे, हे भगवंतानी समजवावं आणि धर्म आचरणासाठी कर्म करावं लागतं हे सांगावं. म्हणून कर्म आणि धर्म आचरिती जया लागी. जे कर्म तुम्हा आम्हाला सुटत नाही आणि सुटूही शकत नाही, कारण देवाच्या बापाला पण कर्म सुटलं नाही. कर्मे
कर्मे दशरथ वियोगे गेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीता
कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. आता चारही उदाहरणं सांगत बसत नाही, कारण आपल्याला सर्वांना कथाभाग माहिती आहे. दशरथ राजा वियोगाने मेला का? कर्म आडवाल. कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. रामाच्या बापाला म्हणजे दशरथाला सुद्धा कर्म चुकलं नाही. मग तुम्ही सांगा, रामायणामध्ये बलाढ्य पंख असणारा जटायू पक्षी हा श्रेष्ठ का दशरथ? जटायू श्रेष्ठ, कारण जटायूचं मरण हे भगवंताच्या मांडीवर. ज्यावेळेस रावणाने सीतामाईला पळवून नेलं त्यावेळेस पहिलं युद्ध रावणासोबत कोणी केलं? जटायूने. जटायू अडवण्यासाठी गेला आणि युद्ध करू लागला. त्यावेळेस रावणाने त्याला शपथ घातली, बाबा युद्ध करतोय तू, ठीक आहे थांब म्हटला, तुला म्हटला रामाची शपथ, सांग तुझं मरण कशात आहे?
तुझं मरण कशामध्ये सांग. त्यावेळेस जटायू पक्षाने सांगितलं की माझं मरण माझ्या पंखामध्ये. त्यावेळेस आता ह्याला माहित आहे जटायूला की हा कुणाला जुमानत नाही, ह्याला शपथ कुणाची द्यायची. हा बायको मानत नाही, हा पोरं बाळ मानत नाही. बायको जर मानत असता तर सीतामाईला पळावली नसती. मग ह्याला शपथ कुणाची द्यायची? घाबरत चाचपडत त्यांनी सांगितलं, म्हटला रावणा तुला तुझीच शपथ, सांग तुझं मरण कशात आहे. त्यावेळेस रावणाने सांगितलं, खोटं सांगितलं, म्हटला माझं मरण माझ्या डाव्या पायाच्या उजव्या अंगठ्यात आहे. कशात? डाव्या पायाच्या उजव्या अंगठ्यात आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे की. आता हा माझा डावा पाय, अंगठा कोणत्या बाजूला आहे? मग डाव्या पायाच्या, माझं मरण माझ्या डाव्या पायाच्या उजव्या अंगठ्यात आहे सांगितलं. जसं जटायू आपल्या चोचीनं त्याचा अंगठा फोडण्यासाठी खाली वाकला, त्याबरोबर रावणाने त्याचे दोन्ही पंख उपटून टाकले आणि मग तो तिथं विवळत पडला. पण मरताना सुद्धा त्याचं नामजप चालू होता, श्रीराम श्रीराम श्रीराम. ज्यावेळेस श्रीराम प्रभू आणि लक्ष्मण ज्यावेळेस त्या अरण्यातून सीतामाईचा शोध घेण्यासाठी निघाले, त्यांच्या कानावरती शब्द पडले, श्रीराम श्रीराम श्रीराम. कोण म्हणत असावं म्हणून त्यांनी थोडासा शोध घेतला आणि जटायू दिसला. आल्याबरोबर ती रामाने त्याचं डोकं आपल्या मांडीवरती ठेवलं जटायूचं, आणि जटायूला म्हटले तुला सांग, म्हटले तुझी ही अवस्था कोणी केली? त्यावेळेस जटायूने सांगितलं, म्हटले प्रभू राम माझी अवस्था रावणाने केली. का? तर म्हटले तो सीतामाईला घेऊन चालला होता आणि मी युद्ध करण्यासाठी त्याच्या समोर गेलो, त्याने मला विचारलं तुझं मरण कशात आहे? मी खरं खरं सांगितलं माझं मरण माझ्या पंखामध्ये. मी त्याला विचारलं तुझं मरण कशात आहे? त्याने सांगितलं माझं मरण माझ्या पायाच्या अंगठ्यामध्ये. मी ज्याबरोबर अंगठा फोडण्यासाठी खाली वाकलो त्याबरोबर त्यांनी माझे पंख छाटून टाकले आणि मी इथं विवळत पडलो. भगवंताच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. भगवंत म्हणाले जटायू, म्हटले माझ्या सीतेसाठी तू एवढं केलंस, सांग म्हटले जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत तुला आयुष्य देतो, तू फक्त सांग तुला काय पाहिजे. त्याबरोबर जटायू म्हटला भगवंता मला आयुष्य नको. का? त्यावेळेस त्या जटायूचे शब्द आहेत, म्हटले जरी तुम्ही मला पुन्हा आयुष्य दिलं, पाहिजे तेवढे दिवस जगायला दिलं, तरी सुद्धा असं मरण मला येणार नाही. पुन्हा रावण सीतेला घेऊन असं जाईल का? मी युद्ध करण्यासाठी तिथं जाईल का? युद्ध करेल का? त्याला मारेल का? तो माझे पंख छाटेल का? मी तो विवळत पडेल का? श्रीराम श्रीराम माझ्या मुखातून येईल का? आणि मुखातून नामजप चालू असताना तुम्ही इथं याल का? तुम्ही इथं आला तरी तुम्ही तुमची मांडी मला द्याल का? आणि एवढं सगळं करण्यासाठी माझी बुद्धी तशी चालेल का? आणि माझी बुद्धी तशी चालली तरी तुमच्या मांडीवरती मला मरण येईल का? अशा जे मरण मला येतंय तुमच्या मांडीवरती, याच्या पलीकडे काय पाहिजे मला? याच्या पुढं काही नको, फक्त माझं मरण तुमच्या मांडीवरती. हे का? हे का? कर्म. काय कर्म? ज्या वेळेस अज राजा, दशरथाचे वडील कोण? अज राजा, अज राजाचे पुत्र दशरथ इंद्रलोकामध्ये ज्यावेळेस वास्तव्य करत होते आणि ते वास्तव्य करत असताना सगळे तिथं इंद्र, चंद्र, उपेंद्र, गजेंद्र, जितेंद्र, फक्त नरेंद्र आणि देवेंद्र त्यांनी खाली ठेवले होते, कारण त्यांनी तिथं पण राजकारण केलं असतं, हे ना. सगळे इंद्रलोकातले मनुष्य तिथं असताना दशरथाला काही कारणास्तव स्वर्गलोकातून खाली टाकण्यात आलं आणि खाली तो पडत असताना तिथं जटायू पक्षी भिरका घेत होता आणि त्यांनी ते पाहिलं की दशरथ राजाला इंद्रलोकातून खाली टाकते, खाली तो पडतोय हे त्यांनी पाहिलं आणि तो भिरका घेत घेत तिथपर्यंत गेला आणि त्यांनी अलगद आपल्या पाठीवरती दशरथ राजाला झेललं, खाली जमिनीवरती उतरवलं. उतरवल्याबरोबर दशरथ राजाने त्याचे आभार मानले आणि म्हटले, सांग तुझी काय इच्छा आहे? कुणाला विचारलं? जटायूला. कुणी? दशरथ राजाने विचारलं. त्यावेळेस जटायूने सांगितलं, मला मनुष्य जन्म नाहीये, मला मनुष्य जन्म नाहीये, मनुष्य देह नाहीये, परंतु माझी इच्छा अशी होती, जर मला मुलगा असता, जर मला मुलगा असता तर मी माझं प्राण त्याच्या मांडीवरती भगवंताच्या नामस्मरणामध्ये सोडला असता.
त्यावेळेस दशरथाने शब्द दिला की माझा जो पहिला पुत्र होईल, माझा जो पहिला पुत्र होईल तो तुला मुलगा म्हणून मी दत्तक देईल आणि त्याचा प्राण त्याच्या मांडीवरती तुझा प्राण तू सोडशील. आणि ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्र वनवासामध्ये गेले त्याच वेळेस सीतामाईला पळवलं, त्यावेळेस जटायूसोबत युद्ध झालं, तो विवळत पडला आणि त्याचा शेवटचा प्राण कुणाच्या मांडीवरती? भगवान प्रभूंच्या, श्रीराम प्रभूंच्या मांडीवरती. मग का जटायू योग्य ठरला? त्यांनी कर्म सकाम कर्म केलं, निष्कामतेने सकाम कर्म केलं, कोणताही स्वार्थ न मानता तिथं कर्म केलं आणि त्या कर्माची परतफेड म्हणून मृत्यू कसा? भगवंताच्या मांडीवरती. मग दशरथ श्रेष्ठ ठरला का जटायू? कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावणशय पावला आणि वियोग घडला सीतादेवी, सीतेला वियोग घडला श्रीराम प्रभूंचा. का? कर्म. कारण कर्म. ज्यावेळेस ती तारुण्यामध्ये होती लग्नाच्या अगोदर आणि तिने पाहिलं की एका झाडावरती एक पक्षी आणि पक्षी गुजगोष्टी करतायत आणि ते काय सांगत होते तर महाभारतातल्या घडून गेलेल्या कथा तो पक्षी त्या पक्षिणीला सांगत होता. त्या गोष्टी सांगत असताना ती म्हटली ह्या कथा मला पण ऐकायच्या. आणि त्यावेळेस ती जी पक्षीण होती, त्या पक्ष्याची बायको जी पक्षीण होती ती गर्भवती होती आणि पोटातला गर्भ चांगला वाढावा, पोटामध्ये गर्भ असताना भगवंताच्या गोष्टी कानावरती पडाव्या म्हणून तो पक्षी तिला पुराणातल्या कथा सांगत होता. ती म्हटली ह्या गोष्टी मला पण ऐकायच्या. म्हणजे पक्ष्यांना जनावरांना जे कळतं ते मनुष्याला अजून कळत. ही आपली अधोगती आहे. भगवत नामचिंतनासाठी आपण तेवढा वेळ देत नाही जेवढा प्रपंचासाठी देतो. बरं, इथं काही सगळ्यांनीच यावं अशी पण अपेक्षा नाही. मगाशी प्रवचनासाठी अभंग घेतला होता, देवाची आहे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधियेड्या. जे ज्ञानोबाराय सुरुवातीला देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभा राहा सांगतात, त्याच ज्ञानोबारायांची नंतर उद्गार येत, रिकामा अर्धगडी सोप्पा आहे का आहे का नाही. बरं, म्हणून सगळ्यांनीच नामचिंतनाला लागावं असं नाही, परंतु काळानुरूप त्यामध्ये वाढ झाली पाहिजे. जी आपली घट चढली, साधं सांगू का, सगळ्यांच्याच नशिबामध्ये नसतं. जर दादा महाराज जेवण करताना बोलत नसतील, काय दादा महाराज जेवण करताना जर बोलत नसतील, त्यांची ती साधना आहे, पण त्यांच्या शेजारी बसणारा हा बोलणारा असावा लागतो का? त्यांना काय नको काय हवं ते पाहायला बोलणारा माणूस पाहिजे ना शेजारी. तो पण न बोलणारा असेल, नवे नवे सगळ्या पंक्तीला जर न बोलणारी असतील तर कळेल का कुणाला काय पाहिजे? तद्रूप तद्वत इथं सगळ्यांनीच घोळका घालावा असं नाही, 4-5 संसारिक पण लागतात. सगळेच भगवंत चिंतनाला लागून चालत नाही. यांच्या सेवेसाठी 5-6 संसारिक लागतात, म्हणून सगळेच भगवंताकडे येत नाही. आपण जे म्हणतो ना, बाबा देवाकडे गेलं पाहिजे, हरिपाठाला गेलं पाहिजे, कीर्तनाला बसलं पाहिजे, चार गोष्टी देवाच्या ऐकल्या पाहिजेत, हे तुम्ही चार लोकांना सांगितलं तर त्यातला एखादाच येतो, चारीच्या चारी येत नाही. का? कर्म कारण आहे, कर्म कारण आहे. आणि ते केलं म्हणून ते ह्या शरीराला लागलं, म्हणून केले कर्म झाले तेची, दुसरं नाही, तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. मी सांगत होते का पक्षी आणि पक्षी पुराणातल्या गोष्टी तो पक्षी त्या पक्षिणीला सांगत होता आणि ते रामाची बायको कोण? सीतादेवींनी लग्नापूर्वी त्या जंगलातून अरण्यातून प्रस्थान करत होते आणि तिच्या कानावरती त्या गोष्टी पडल्या. पडल्याबरोबर तिनं तिच्या सैन्यातल्या एका माणसाला सांगितलं, म्हटली ह्यांना पिंजऱ्यात घे, ह्या दोघांना पिंजऱ्यामध्ये घे. पिंजऱ्यामध्ये त्यांना डांबलं आणि घरी आणलं. घरी आणल्याच्या बरोबर त्या पक्षाला पक्षिणीला खायला टाकलं, चारा टाकला, पण ते काही खात नव्हते. त्यावेळेस त्या पक्षाने त्या सीतेला विनंती केली, बाई माझी बायको गर्भवती आहे, तिच्या पोटामध्ये गर्भ आहे आणि तिची भूक भागवण्यासाठी मला माझ्या स्वकष्टाने तिला चारा पाणी आणून द्यायला पाहिजे. यासाठी तू काय कर, आम्हाला तू सोडून दे. आमचं खरं संचार करण्यामध्ये म्हणजे उडण्यामध्ये आमचं खरं जीवन आहे. तू इथं आम्हाला डांबून ठेवलं तर आमचं कसं होईल? पक्षी उडताना चांगले दिसतात का पिंजऱ्यात? उडताना चांगले दिसतात. त्यांनी तिला बरंच काही समजवलं पक्षाने, पण ती काही ऐकायला तयार नाही. ती म्हटली, तू ज्या गोष्टी, ज्या पुराणातल्या कथा, ज्या महाभारतातल्या गोष्टी तुझ्या तिला सांगतोय ना, त्या मला सुद्धा ऐकायच्या.
तो म्हटला, एक काम करा, तुम्ही मला मोकळं सोडा. ज्यावेळेस आम्ही त्या पुराणातल्या कथा तिला दुपार तुम्ही ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस मी तुमच्या खिडकीवरती येऊन बसत जाईल, आम्ही दोघं पण इथं कथा भाग संपू आणि मग जाऊ, पण तुम्ही आम्हाला मोकळं सोडा. कितीही विनंती केली तरी ती सोडायला तयार नाही. शेवटी त्यांनी एक विनंती केली, म्हटलं आम्हाला तुमचं सगळं मान्य आहे, पण खरा पुरुषार्थ माझा माझ्या बायकोला बाहेर संचार करून तिला जो काही चारा पाणी लागतोय, जे काही भक्षक लागतंय ते मला आणण्यासाठी जाऊ द्या. ती एकटी इथं राहील पिंजऱ्यामध्ये, ती एकटी राहील, मी चारा पाणी जे काही असेल ते घेऊन पुन्हा माघारी येईल आणि मग कथाभाग आपण सांगू. ठरलं. रोज तो पक्षी जायचा, चारा पाणी घेऊन यायचा, तिला द्यायचा. रोज कथा गोष्टी चालू झाल्या पुराणातल्या. एक दिवस असं झालं की ज्यावेळेस तो पक्षी बाहेर संचार करण्याकरता, आकाशामध्ये संचार करण्याकरता, उडण्याकरिता, भक्षक आणण्याकरिता, चारा पाणी आणण्याकरता गेला, गेल्याबरोबर वादळाची शक्यताच जाणवली. ढग दाटून आले, पावसाची शक्यता जाणवत होती. सगळं काळं कुट्ट आभाळ झालं आणि त्या पक्षिणीला चिंता वाटू लागली. हे ज्या वेळेत गेलेत, रोज ज्या वेळेत माघारी येतात, आज काही आलेले नाही, करायचं काय? बराच वेळ झालं, संध्याकाळ व्हायला आली तरी सुद्धा हे माघारी येईना. तिनं सीतेला विनंती केली, बाई मला तू सोड, मी काय करते, वरती आकाशामध्ये जाते, त्यांना आवाज देते, ते आले की आम्ही दोघं सुद्धा माघारी येऊ. ती म्हटली मी सोडणार नाही. तिनं कळवळून विनंती केली, बाई मला जाऊ दे, माझा प्राण कंठाशी आलाय, त्यांना पाहिल्याशिवाय माझा जीव काही शांत होणार नाही, मी गर्भवती आहे, मला सोड, मला जाऊ दे. सीताबाई म्हटल्या मला असं वाटतंय तुमचं काल रात्रीच ठरलेलं असावं. काय हे बघ, मी उद्या ज्यावेळेस चारा पाणी आणायला जाईल त्यावेळेस मी काय माघारी येणार नाही, आणि तू काय कर, तू तिला विनंती कर, कसं तरी मनव आणि तू सुद्धा निघून ये, म्हणजे आपण दोघं पण सुटलो. ती म्हटली आमचं असं काही ठरलेलं नाही, पण माझा प्राण कंठाशी आलाय, मला त्यांना पाहिल्याशिवाय सुख लागणार नाही, मी तुला विनंती करते, मला तू सोड, मी उंच आकाशामध्ये जाते, मी तुला शब्द देते आम्ही पुन्हा माघारी येऊ, पण मी विनंती करते मला सोड, मला जाऊ दे, मला त्यांना पाहिल्याशिवाय माझा जीव शांत होणार नाही. सीतेने ते ऐकलं नाही. तिचा प्राण कळवळत होता, जीव कंठाशी आला होता. शेवटी थांबून थांबून तिनं शेवटची विनंती सीतेला केली, बाई तू मला सोडणार आहेस की नाही? सीताबाई म्हटल्या, काही कर, मी तुला सोडणार नाही. ते ठीक आहे, माझी जी अवस्था आहे, माझी आता जी अवस्था आहे, मी गर्भवती असताना माझ्या पतीचा वियोग तुझ्यामुळे मला घडतोय. मी गर्भवती असताना माझ्या पतीचा वियोग मला तुझ्यामुळे घडतोय, तसंच तू कुणाची तरी पत्नी झाल्याच्या नंतर तुला सुद्धा त्या पतीचा वियोग घडेल, हा माझा शब्द आहे. आणि तिनं तिथंच प्राण सोडला. थोड्या वेळामध्ये वारं वावदान शांत झालं, ढग दाटून आलेली शांत झाले. पक्षी कुठेतरी आडोशाला तो थांबला होता, तो माघारी आला. आणि माघारी आल्याबरोबर त्याने तिची अवस्था पाहिली, ती पक्षी मेलेली होती, गर्भवती असताना मेली हे त्यांनी पाहिलं. आणि पाहिल्याबरोबर सीताबाईंनी सगळा कथाभाग सांगितला की म्हटले तिनं मला विनंती केली पण मी तिला सोडलं नाही, तिनं मला जाऊन द्या असं सांगितलं पण मी तिला सोडलं नाही. तिचा प्राण कंठाशी आला होता, तू लवकर आला नाहीस म्हणून तिने तिचा प्राण सोडला. त्यावेळेस त्या पक्षीचे उद्गार आहेत त्या सीतेला की माझी पत्नी वारं वावदान आलं म्हणून मी थोडंसं आडोशाला थांबलो होतो, यायला मला उशीर झाला, पण माझी पत्नी वरती आकाशामध्ये आली असती, तिने मला आवाज दिला असता, तिने थोडंसं ओरडलं असतं तर मी माघारी आलो असतो आणि आम्ही दोघंही आज सुखरूप असतो. तिला तू सोडलं नाही सीते, तुला श्राप आहे, तुला श्राप आहे. जसं माझ्या पत्नीचा मला वियोग घडतोय ना, जसं तिच्या मरतेवेळी तिचा जीव कासावीस होत असताना मी तिच्यापासून लांब राहिलो ना, तसंच तुला सुद्धा तुझ्या नवऱ्यापासून लांब राहावं लागेल. दोघांनी श्राप दिला आणि दोघं पक्षांनी सुद्धा तिथंच प्राण सोडला. आणि ज्या वेळेस ती पत्नी होऊन सीता आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांकडे गेली, पण सीतामाईला प्रभू श्रीरामांचा वियोग घडला, पतीजवळ थांबता आलं नाही, रावणाने नेलं. आणि नंतर ज्यावेळेस पुन्हा वियोग घडला त्यावेळेस मग या पृथ्वी मातेच्या आतमध्ये सीतामाईचा शेवट झाला. भगवंतासोबत जास्त वेळ राहता नाही आलं सीतामाईला. कारण काय? कर्म कारण. म्हणून कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण शय पावला, कर्मे राम वनवासा गेला आणि वियोग घडला सीतादेवी. मग हे कशामुळं? कर्म आणि धर्माचं आचरण अयोग्य प्रकारे झालं. मग ते साधकाला सांगितलं, अभागी साधक काय करतो? परमात्मा प्राप्तीसाठी भगवंताचं नामचिंतन करतो, पण ती कर्म आणि धर्माची सांगड योग्य प्रकारे करून नामचिंतन केलं पाहिजे, त्यावेळेस भगवत प्राप्ती होते. अभंगाचं प्रथम.
कर्माने धर्म आचरती जया लागी हो. कर्माने धर्म आचरती जया लागी हो.
कर्म आणि धर्म आचरिती जया लागी, साधक शिनले साधन.